नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण रायगड जिल्ह्यातील तालुके ट्रिकने पाहणार आहोत. आता रायगड जिल्ह्यामध्ये एकूण 15 तालुके आहेत. तर बघूया आता कोणते कोणते आहेत ते. पेण, कर्जत, तळे, मसळे, पोलादपूर, मुरुड, सुधागड, मानगाव, खालापूर, अलिबाग, उरण, श्रीवर्धन, रोहा, महाड आणि पनवेल असे 15 तालुके आहेत. पण आपल्याला सरळ जर पाठांतर करायचं झालं तर हे तालुके लक्षात राहणार नाहीत. तर आपल्याला या ठिकाणी आपण ट्रिकचा वापर करणार आहोत. आता पाहूया या ठिकाणी ट्रिक दिलेली आहे. पेनकर तळ्यात म्हैस पोलादाची. पहिली ट्रिक काय आहे? पेनकर तळ्यात म्हैस पोलादाची. आता पेनसाठी या ठिकाणी पेन हा तालुका लक्षात राहू शकतो आपल्याला. इथं नंबर देऊया आपण, इथं नंबर देऊया पेन हा एक तालुका लक्षात राहू शकतो. आता पेनसाठी एक तालुका झाला पेन. करसाठी कर्जत हा दुसरा तालुका झाला. आता तळ्यात तळे तालुका किंवा तळा तालुका तिसरा तालुका झाला रायगड जिल्ह्यातील. आता म्हैस म्हणजे मसळे किंवा मसळा किंवा मसळे हा तालुका, ठीक आहे, 4 नंबर तालुका झाला. पोलादाची, पोलादाचीसाठी काय झालं? पोलादपूर हा 5वा तालुका झाला. ट्रिकने कसं लक्षात राहू शकतं अशा प्रकारे पेनकर तळ्यात म्हैस पोलादाची एवढं लक्षात ठेवलं की 5 तालुके आपल्या लक्षात राहतील. म्हणजे पेन, कर्जत, तळा, मसळे, पोलादपूर असं. आता दुसऱ्या ट्रिकद्वारे, आता पहिली ट्रिक कंप्लीट झाली, आता दुसऱ्या ट्रिकद्वारे कसं लक्षात, मूवीत सुधाची मान खाली आली. मूवीत सुधाची मान खाली आली. मूवी म्हणजे चित्रपट, पिक्चर. पिक्चरमध्ये काय झालं? सुधाची मान खाली आलेली पाहिली पिक्चरमध्ये, मूवीमध्ये सुधाची मान खाली आली, हे लक्षात राहू शकतं. मूवीत सुधाची मान खाली आली. आता मूसाठी मुरुड, मूसाठी मुरुड 6 नंबर देऊया. मूसाठी मुरुड हा तालुका लक्षात राहू शकतो. आता बघा परत 7 नंबरला सुधागड किंवा पाली, सुधागड किंवा पाली, 7 नंबरला सुधागड. आता बघा 8 नंबरला मानगाव, या ठिकाणी 8 नंबरला मानगाव, या ठिकाणी पण आपण मानगाव दिलेला आहे. आता खाली आली म्हणजे खालापूर, 9 नंबरला खालापूर, खालापूर. आणि 10 नंबरला आली म्हणजे अलिबाग, आली म्हणजे अलिबाग. मूवी सुधाची मान खाली आली. मू म्हणजे मुरुड, सुधाची म्हणजे सुधागड, मान म्हणजे मानगाव, खाली म्हणजे खालापूर, आली म्हणजे अलिबाग असं. आता 3 नंबरच्या ट्रिकमध्ये क्लिअरच होईल चित्र, म्हणजे 15 तालुके आपल्याला पूर्ण मिळून जातील. उरलेला श्री रोहित महानपण, उरलेला श्री रोहित, श्री रोहित कसा लक्षात ठेवायचं? रोहित शर्मा, रोहित शर्मा क्रिकेटर कसा आहे? महान. श्री रोहित महानपण, श्री रोहित महानपण कसा उरलेला श्री रोहित महानपण. आता शिल्लक राहिलाय खेळायचा, तो खेळाडू कसा आहे? महान आहे. श्री रोहित म्हणजे रोहित शर्मा हा प्रसिद्ध क्रिकेटपटू, हा कसा आहे? महानपण. अशा प्रकारे तुमच्या लक्षात राहू शकतो. उरलेला श्री रोहित महानपण. उरलेलासाठी उरण तालुका लक्षात ठेवायचं, उरण उरलेला. श्रीसाठी श्रीवर्धन लक्षात ठेवायचं, श्रीवर्धन, ठीक आहे. रोहित साठी रोहा लक्षात ठेवायचं, रोहा 13 नंबर. आता महानसाठी महाड, 14 नंबरचा महानसाठी महाड लक्षात ठेवायचं, पनसाठी काय ठेवायचं? पनवेल, पनसाठी पनवेल. असे 15 तालुके आपण ट्रिकने पाहिलेत. परत एकदा आपण रिव्हिजन करून घेऊया, रिपीट करून घेऊया. चला लक्षात करून घेऊया. पेनकर तळ्यात म्हैस पोलादाची, पेनसाठी पेन तालुका, करसाठी कर्जत, तळ्यासाठी तळे तालुका किंवा तळा, म्हैससाठी मसळे किंवा मसळा तालुका, पोलादपूरसाठी आता पोलादाचीसाठी पोलादपूर, आता मूवीजसाठी मूसाठी मुरुड, सुधाचीसाठी सुधागड तालुका पाली, आता मानसाठी मानगाव, खालीसाठी खालापूर, आलीसाठी अलिबाग, उरलेला म्हणजे उरण, श्रीसाठी श्रीवर्धन, रोहितसाठी रोहा, महानसाठी महाड, पनसाठी पनवेल. बघा अशा प्रकारे तुमच्या चांगल्यापैकी लक्षात राहू शकतात. ही ट्रिक माझ्या मतानुसार तर चांगल्यापैकी आहे. तुम्हाला कशी वाटते? या ठिकाणी आपण रायगड जिल्ह्यातील तालुके एकूण 15 पाहिलेत आणि ते पण ट्रिकद्वारे पाहिलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय तर मला नक्की कमेंटद्वारे सांगा. जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलवर जर समजा पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे येणारे आमचे आगामी ट्रिकी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.